नमस्कार, मी अभिजित करंडे. Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये गेले पाच सहा महिने मराठा आरक्षणाचा प्रश्न तापतो आहे. मध्येच सरकारनं एक दिवसाचं विशेष अधिवेशन घेतलं आणि त्यामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं, त्याचा जल्लोष सुद्धा झाला. मात्र त्यानंतर काहीच तासांमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा नाराजी व्यक्त केली आणि उपोषणाला सुरुवात केली. पण काल त्याचा कडेलोट झाला, कारण कालच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती गंभीर आरोप केले. त्यांच्याबद्दलची भाषा वापरताना त्यांचा तोल सुटला आणि त्यानंतर ते सागर बंगल्याकडे यायला निघाले होते. मात्र पोलिसांनी आणि प्रशासनानं मध्यस्थी केल्यानंतर रात्रीतून चक्र फिरली आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी गावामध्ये पोहोचलेत. आणि या सगळ्यामध्ये नेमकं काय राजकारण आहे? मनोज जरांगे पाटील यांचा तोल का सुटलाय? दिलेलं आरक्षण टिकाऊ आहे की नाही? नेमकी काय प्रॉब्लेम्स आहेत? आणि देवेंद्र फडणवीसांवरती आरोप झाल्यानंतर सुद्धा त्यांनी घेतलेली जी भूमिका आहे त्याबद्दल काय वाटतंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आपल्या सोबत आहेत भाजपचे वरिष्ठ नेते आणि माजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरजी. प्रवीण दरेकरजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. भाऊ, मला एक सांगा की एवढे गंभीर आरोप काल झालेले आहेत देवेंद्र फडणवीसांवरती, ते असं म्हणतायत जरांगे पाटील, तुम्ही ऐकलं असेल की मला सलाईनमधून विष देऊन मारण्याचा डाव होता.
नाही, मला वाटतं आपण जो उल्लेख केला तो खरं का वैचारिक कडेलोट या ठिकाणी जरांगेचा झालेला आहे. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांना पहिल्या दिवसापासून टार्गेट करायचं. आता तर दहा टक्के मराठा आरक्षण दिल्यानंतर त्यांच्या सागर बंगल्यावर कूच करायची, ही कुठली रणनीती, ही कुठली राज राजकारण? जरांगेंना जो प्रतिसाद मिळत होता तो प्रश्नांचा, भावनांचा विषय होता मराठा समाजाचा. परंतु त्यांच्या डोक्यामध्ये नंतर नशा गेली, डोक्यात हवा गेली की गर्दी माझ्यासाठी आहे. मी आपल्या माध्यमातून अभिजित सांगू इच्छितो की मागेही मराठ्यांनी लाखोचे मोर्चे काढले, त्यावेळेला नेता होता कुठला मोर्चात? सगळे आम्ही नेते, आमदार, खासदार शेवटच्या टोकाला असायचो. त्याच्यामुळे ती भावनांची, प्रश्नांची, अपेक्षांची मराठा समाजाची गर्दी होती. परंतु जरांगेला वाटलं ही गर्दी माझ्यासाठीच आहे, मी बोटवर करतो म्हणून गर्दी येते, मी खाली कर बोललो म्हणून खाली करतो. तर यातनं त्यांनी पहिला बाहेर आलं पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विषयी मराठा समाजामध्ये वेगळं स्थान आहे. तुम्हाला कोणी सुपारी दिली असेल, कोण तुमचं प्यादं म्हणून वापर करत असेल, परंतु तमाम मराठा समाजामध्ये अशी भावना आहे. मागे देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण मराठ्यांना दिलं होतं, ते हायकोर्टात टिकलं होतं, सुप्रीम कोर्टात नाकारलं नव्हतं. राणे साहेबांनी मराठा समाजाच्या बाबतीत भूमिका देऊन ते काँग्रेसमध्ये असताना सुद्धा आरक्षण दिलं होतं. त्याच्यामुळे आम्ही सारी मंडळी आरक्षणाच्या बाजूने आहोत. परंतु आता आरक्षणाच्या मागून कोणतरी देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करणार असेल तर भारतीय जनता पार्टीचे नेते, आमदार, कार्यकर्ता सहन करणार नाही. त्यांची मजल इथपर्यंत गेली, या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना महाराष्ट्रात येऊन देणार नाही. काय महाराष्ट्रात का तुझ्या सातबाऱ्यावर केलेलं आहे का? त्याच्यामुळे मला वाटतं आपण आपल्या क्षमतेनं बोललं पाहिजे. एखादा विषय आला, त्या विषयाने लोकांनी आपलंसं केलं, मांडलं, प्रामाणिकपणे भूमिका समजून, पण त्याचा डोक्यात जाऊन अहंकार जर आपला चिटकत असेल तर अहंकाराचा शेवट हा त्या ठिकाणी अधोगतीनं नाशानेच होत असतो.
मला एक गोष्ट सांगा भाऊ, की तुम्हाला काय वाटतंय की इतके दिवस हे आंदोलन चालू आहे पाच सहा महिने, पण अचानकपणे केवळ देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट का केलं जातंय असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्रामध्ये सध्या देवेंद्र अगदी बरोबर आहे,
हम्म. कारण ते अजित पवारांबद्दल बोलत नाहीत, ते सीएम एकनाथ शिंदेबद्दल बोलत नाही, केवळ देवेंद्र फडणवीसांना का टार्गेट?
अभिजित कधी काळी या महाराष्ट्राचं राजकारण केवळ शरद पवारच करू शकतात. राजकारण जुळवाजुळव शरद पवार करू शकतात, तोडाफोडी शरद पवार करू शकतात, डावपेच शरद पवार करू शकतात, परंतु या सगळ्या गोष्टींना धोबीपछाड देण्याचं काम देवेंद्रजींनी अत्यंत लिलिया केलं आणि त्याच्यामुळं सगळ्यांना सोबत घेऊन जिथे गरज आहे तिथे त्या पद्धतीत, त्यामुळे एक महाराष्ट्रातला धुरंधी मुत्सद्दी नेता म्हणून अलीकडच्या काळात ते ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रस्थापित झाले हाच पोटशूळ काही लोकांना आहे आणि त्यामुळे आता देवेंद्रजी निर्विवाद महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते होत आहेत, तर त्यांना अडवण्यासाठी जरांगेचं हे आंदोलन हे योग्य हत्यार आहे असा त्यांचा समज झाला आणि म्हणून आतापर्यंत आरक्षण न मिळेपर्यंत ठीक होतं, आरक्षण मिळाल्यावर काय, परंतु त्यांचा उद्देश सफल झाला नाही. त्यांना वाटलं आरक्षण मिळणार नाही, हे भिजत ठेवू आणि यावर स्वार होऊन आपण मतं घेऊ, सत्तेत येऊ. परंतु एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जी शपथ घेतली होती त्या शपथेला साजेसं या सरकारने आरक्षण दिलंय, त्याच्यामुळे त्यांचे डाव उधळले गेले. देवेंद्रजींना कोंडीत पकडणं, त्यांना अडचणीत आणणं, ते सारे डाव उधळले गेले आणि आतापर्यंत आम्ही संयम बाळगला तर राज्यात शांतता हवी, विषय महत्वाचा आहे, पण त्या विषयाला सरकारने सकारात्मक घेतल्यानंतर पुन्हा जर तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर कोण चालवणार असेल आणि आमच्या नेत्याला जर त्या ठिकाणी आपण अश्लील गलिच्छ पद्धतीनं बोलणार असाल तर आम्ही अजिबात सहन यापुढे करू शकत नाही.
काल देवेंद्रजी एक वाक्य म्हणाले की मराठा समाजाला माहिती आहे मी त्यांच्यासाठी काम काय केलेलं आहे. आणि दुसरं एक वाक्य त्यांचं महत्वाचं होतं आणि ते होतं की ते असं म्हणाले की जी स्क्रिप्ट उद्धव ठाकरे आणि शरद पवार वाचतायत तीच स्क्रिप्ट देवेंद्र फडणवीस म्हणाले की जरांगे पाटील कसे काय वाचतायत. त्यामुळे त्यांच्या मागे तुम्हालाही असं वाटतंय की पवार आणि ठाकरे यांनी जरांगेंना दिलेला पाठिंबा आणि त्यामुळे ते ही स्क्रिप्ट वाचतायत?
आपण देवेंद्रजींच्या म्हणण्यातला मथीचा अर्थ समजून घ्या. मी आज सांगतो, मराठा समाज खुश आहे. मराठा समाजामध्ये कुठून आरक्षण कसं पाहिजे विषय नव्हता. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, क्लिअर कट आरक्षण पाहिजे. जे आरक्षण देवेंद्रजींनी एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दिलं म्हणून मराठा समाज खुश आहे, समाधानी आहे. आता आपण बघाल, आंदोलनाच्या प्रारंभापासून जरांगे कधी हातामध्ये कागद घेऊन बोलले नाहीत. त्यांना मनात यायचं ते मोकळेपणाने बोलायचे. आम्हाला कालपर्यंत त्यांचं आंदोलनही प्रामाणिक होतं म्हणून आरक्षण मिळेपर्यंत त्यांच्या बाजूने आम्ही सारे पक्षापलीकडे जाऊन त्या ठिकाणी राहिलो. पण आरक्षण दिल्यानंतर सुद्धा तुमचा उद्देश महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मनाप्रमाणे देवेंद्रजींना डॅमेज करा, टार्गेट करा हा असेल तर आम्ही त्या ठिकाणी अजिबात खपवून घेणार नाही. आणि म्हणून आपण बघाल, काल परवा झालेली त्यांची जी पत्रकार परिषद आहे, कालच त्या हातात कागद घेतला होता आणि सेम विचार, सेम स्क्रिप्ट शरद पवार साहेब बोलतायत, सेम स्क्रिप्ट उद्धव ठाकरे बोलतायत. त्याच्यामुळे यांचा बोलवता धनी हे दोघे आहेत की काय, महाविकास आघाडी काय आहे की काय, असं स्पष्ट सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर जुळवाजुळव केली की ते दिसून येतं.
दुसरा एक प्रश्न आहे की जरांगे म्हणाले की महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस जे ठरवतात तेच होतं, त्यांच्यामुळे एकनाथ त्यांच्यामुळे एकनाथ खडसेंनी पक्ष सोडला, त्यांच्यामुळे पंकजाताईंचं नुकसान झालं, त्यांच्यामुळे विनोद तावडेंचं नुकसान झालं, त्यांच्यामुळं इतर नेत्यांचं नुकसान झालं, अजित पवारांना ईडी सीबीआयची भीती त्यांनी दाखवली, एकनाथ शिंदेंनी पक्ष सोडला नसता त्यांना भीती दाखवली. ते असं म्हणतात, ते असं प्रोजेक्ट करू पाहतायत की महाराष्ट्रामधली जी काही राजकीय तोडफोड झाली त्याला सुद्धा देवेंद्रजी जबाबदार आहेत.
मला वाटतं हाच जरांगेंचा दुर्गुण अलीकडच्या काळात दिसायला लागलाय. जोपर्यंत त्यांची भावना आंदोलनाच्या बाबतीत मराठा समाजापुरती होती त्यावेळेस सगळेच महाराष्ट्रातले मराठा समाज त्यांच्या मागे उभा होता. परंतु तुमच्या तोंडात ही राजकारणी भाषा यायला लागली. पंकजाताईंची तुम्हाला चिंता कशाला पाहिजे, विनोद तावडेंची चिंता तुम्हाला कशाला पाहिजे, अजितदादांची चिंता तुम्हाला कशाला पाहिजे? आम्ही बघू ना, नसेल तर एक राजकीय पक्ष स्थापन करा, राजकीय भूमिका त्या ठिकाणी मांडा.
परंतु आता या निमित्तानं राजकीय भाषा जरांगे त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत आणि त्याच्यामुळे देवेंद्रजींना टार्गेट करण्यासाठी ह्या गोष्टी पुढे आणायच्या, या सगळ्या मंडळीची त्यांच्या मागे असणाऱ्या लोकांची सिंपत्ती मिळवायची आणि आपलं राजकारण दळभद्री चालू ठेवायचं की काय अशा मोडमध्ये आलेले ते अलीकडच्या काळात या ठिकाणी दिसतात. आणि देवेंद्रजी या राज्याचे लोकप्रिय नेते आहेत, लोकाभिमुख नेते आहेत. त्याचा पोटशूळ जो इतरांना होतोय तो जरांगेच्या माध्यमातून बाहेर येताना दिसतोय.
जी भाषा त्यांनी वापरली त्या भाषेबद्दल तुमचं काय मत आहे? आणि जर उद्या त्यांनी जर ठरवलं की मुंबईमध्ये यायचं आंदोलन करण्यासाठी सागर बंगल्यावर यायचं, तर तुमची काय भूमिका असणार आहे पक्षावर?
ही भाषा अत्यंत निषेधार्ह आहे. हा महाराष्ट्र सुसंस्कृत आहे, त्यातच देवेंद्र फडणवीस हे सुसंस्कृत नेतृत्व म्हणून महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेला अशा प्रकारची विखारी भाषा, द्वेषाची आणि अश्लील भाषा अजिबात आवडत नाही. महाराष्ट्रातील जनता त्याचं कधी समर्थन करत नाही, करणार नाही. जोपर्यंत मराठा आरक्षण हवं होतंय तोपर्यंत मराठा समाजातली जनता तुमच्या पाठीशी होती. आता तुम्ही अशी भाषा वापरून कोणाचा तरी प्यादा म्हणून वापरलं जात असाल तर आम्ही सहन करणार नाही. प्रश्न राहिला सागर बंगल्यावर चाल करून येण्याचा. तुम्हाला सुपारी कोणी दिली आम्हाला माहित नाही. चाल करायची असेल तर सरकार म्हणून सरकारवर केलं पाहिजे. देवेंद्रजी एक मुख्य उपमुख्यमंत्री आहेत, तिथे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सामुदायिक सरकार म्हणून त्यांनी भूमिका मांडली पाहिजे, परंतु ती होताना दिसत नाही. ते फक्त देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करतात. मग आम्ही काय हातात बांगड्या भरल्यात का देवेंद्रजींवर या चाल करून? आज आम्ही आमदारांची पक्षाची बैठक झाली, मराठा समाजाच्या नेत्यांची आमची बैठक झाली. जर तुम्ही राजकारणाच्या भूमिकेतनं सागर बंगल्यावर कूच करणार असाल, तुम्हालाही जशास तसं अगदी ईट का जवाब पत्थर से दिया जाएगा. तुम्ही त्या प्रसिद्धीच्या नशेत जर त्या ठिकाणी एखाद्या नेत्याला वाटेल ते बोलणार असाल, कुणाचा तरी उद्देश, कुणाचा तरी अजेंडा त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सेट करण्यासाठी तुम्ही बोलत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला त्याच पद्धतीचं प्रत्युत्तर दिलं जाईल.
तुम्हाला असं वाटतंय की ज्या पद्धतीनं आंदोलन पुन्हा चालू झाल्यानंतर अजय बारसकर असतील, त्यांनी भूमिका मांडली जरांगेंच्या विरोधात, एक पुण्यातल्या महिला आहेत त्यांनी भूमिका मांडली आणि त्यानंतर जरांगेंचा तोल ढळला. त्यांचा असा आरोप आहे की अजय बारसकर यांना सागर बंगल्यातून बाहेर पडताना आमच्या काही लोकांनी पाहिलंय आणि ती स्क्रिप्ट सगळी ती तिकडून येते आहे, आम्हाला बदनाम करण्याचा डाव आहे.
आपली सगळ्या लपलेल्या गोष्टी बाहेर पडताना दिसत असताना ते विचलित होताना दिसत आहेत. तुम्हाला सागर बंगल्यातनं ते बाहेर पडताना दिसले, पण पवार साहेबांच्या तुमच्या झालेले संभाषण, रोहित पवार राजेश टोपे बरोबर झालेली बैठक, नंतर जेसीबी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उधळण करताना हजारोच्या संख्येने उपलब्ध झालेले जेसीबी, त्याला दिलेली भाडी, झालेल्या सभा, त्याच्यासाठी लागणारे पैसे, आता एक एक गोष्टी त्या ठिकाणी बाहेर येत आहेत आणि म्हणून त्यांचं फ्रस्ट्रेशन बाहेर येत आहे. कारण आंदोलन तर झालं, मराठा समाजाला आरक्षण तर मिळालं, अर्थात ती सरकारची भूमिका होतीच, सरकार देणारच होतं, परंतु आंदोलनामुळे आणखी तीव्रता येऊन गांभीर्यानं लवकर आरक्षण ते सरकारने त्या ठिकाणी दिलं. परंतु आता माझा त्या ठिकाणचा पडद्यामागचा चेहरा पुढं येताना दिसतोय, त्यामुळे ते देवेंद्रजींना टार्गेट करतायत आणि फ्रस्ट्रेट होऊन वाटेल ते बरळण्याचं त्यांचं काम सुरू आहे.
तुम्हाला असं वाटतं भाऊ की प्रोटोकॉल ज्या पद्धतीनं होता की आतापर्यंत अठ्ठावन्न मोर्चे देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये पण झाले होते, ते सीएम असताना कुठेही हिंसाचार किंवा काही गालबोट लागलेलं नव्हतं. मात्र या वेळेला अशा पद्धतीचा हिंसाचार पण बघायला मिळाला. दुसरी बाब जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी दोन वेळा प्रोटोकॉल तोडून त्यांच्या व्यासपीठावर गेले. त्यांचं एकदा उपोषण सोडवायला अंतरवालीमध्ये गेले, दुसऱ्यांदा वाशीमध्ये गेले, गुलाल उधळला. आणि हा जो काही मुद्दा होता की मुख्यमंत्र्यांनी एका समाजाला जास्त वजन देण्याचा किंवा जास्त महत्व देण्याचा, आणि त्यामुळे जरांगेंना असं वाटलं की सरकार आपण म्हणेल त्या पद्धतीनं वर्कआउट होतंय, कारण त्यांनी पहिली मागणी जी केली होती बघितलं तर फक्त मराठवाड्यापुरती होती, दुसरी मागणी केली ती सगळ्या महाराष्ट्रासाठी केली, तिसरी केली ती सगळे सोयऱ्यांसाठी केली. त्यांची गोलपोस्ट बदलत गेली, मागण्या वाढत गेल्या, म्हणजे एका मागणीवरती ठाम राहिले नाहीत. आणि मुख्यमंत्र्यांनी पण त्याला सपोर्ट करत राहिले मुख्यमंत्री. सरकारची भूमिका याच्यामध्ये थोडीशी मला असं वाटतं की अतिउत्साही राहिली, त्याच्यामुळे हे सगळं झालं.
नाही, मला वाटतं सरकारने मनाचा मोठेपणा दाखवला. सरकारचा सामंजस्यपणा, सरकारचा मनाचा मोठेपणा ही ते दुर्बलता समजायला लागले, हे सरकारची हतबलता समजायला लागले. इथेच नेमकी अडचण झाली. असं या राज्यात कधीच झालं नाही की आंदोलनाला बसल्यानंतर त्या ठिकाणी राज्याचा मुख्यमंत्री स्वतः गेला, परंतु स्वतःचा प्रोटोकॉल बाजूला सोडून मराठा समाजाच्या प्रती ज्या संवेदना होत्या त्या शिंदे साहेबांनी दाखवल्या. परंतु याचा अर्थ मी सगळ्यांना नाचवू शकतो, <coughs> मी त्या ठिकाणी टर्म्स डिक्टेट करेन, त्याप्रमाणे होऊ शकतं. हा जो अहंकार त्यांच्यामध्ये आला तिथेच खऱ्या अर्थानं घात झाला. आणि जे काय आता आरंग जरांगेचे जे चालू आहे ते त्यातनं आलेलं आहे. खरं म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा सरकार म्हणून त्या ठिकाणी अत्यंत लवचिक भूमिका घेतली. म्हणजे मी तर म्हणेन की जनतेला म्हणा किंवा सरकारी यंत्रणेने असं सपशेल सरेंडर होणं हे त्या ठिकाणी चुकीचं असतानाही समाज मोठा आहे, समाजाच्या भावना तीव्र आहेत म्हणून त्या ठिकाणी ते गेले. परंतु त्यांना असं वाटायला लागलं मी आता मुख्यमंत्र्यांना झुकवतो, मी सरकारला झुकवतो. शेवटी सरकार सरकार आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं आता त्यांनी ह्यातनं दुरुस्त व्हावं, कोणाचं त्या ठिकाणी प्यादं म्हणून वागू नये. मुख्यमंत्री पण आता मुख्यमंत्र्यांच्या कठोर रोलमध्ये येतील. मुख्यमंत्र्यांनी चांगल्या सद्भावनेनं त्या ठिकाणी गोष्टी केल्या. मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जाहीर सभेत शपथ घेतली कारण त्यांच्या भावना स्वच्छ आणि स्पष्ट होत्या, त्या आरक्षण दिलं. पण आता मुख्यमंत्री पण एका वेगळ्या मुशीतनं धाटीतनं तयार झालेला नेता आहे. आता नाकातोंडात पाणी जायला लागलं तर मुख्यमंत्री सुद्धा त्या ठिकाणी योग्य ती दखल घेतील असं मला या ठिकाणी वाटतंय.
अजून एक प्रश्न आहे, हा आता मुद्दा जो आहे तो राजकीय बनत चाललेला आहे किंबहुना आता बनलेला आहे, कारण याच्यामध्ये राजकारण आलंय असा आरोप होतोय, तुम्ही पण ते बोलताय. जर उद्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा आला तर तुम्हाला किंवा भाजप म्हणून तुम्हाला अशी भीती आहे का की आपल्याला याचा फटका बसेल किंवा दुसऱ्या बाजूला याच्यामुळे ओबीसी कॉन्सॉलिडेट होऊन आपल्याला फायदा होईल, ही भूमिका आहे का? नेमकं काय आहे याचं राजकारण?
अजिबात अशा प्रकारचा निवडणुकीत फटका बसेल आम्हाला वाटत नाही, वाटायचं काही कारण नाही. कारण मराठा समाजाला नीट माहीत आहे की चाळीस वर्ष शरद पवार साहेब या राज्यात नेते होते, अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, कुणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नव्हतं. ते आरक्षण दिलं देवेंद्र फडणवीस नावाच्या माणसानं. केवळ आरक्षण दिलं नाही, आरक्षण हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात नाकारलं जाणार नाही याची काळजी घेतली. हे मराठा समाजाला नीट माहीत आहे. मराठा समाजाचं आरक्षण मिळेपर्यंत ज्या सोयी सुविधा सवलती हव्यात शिक्षणामध्ये, नोकऱ्यांमध्ये, त्याही त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीची भूमिका मराठा आरक्षणाच्या बाजूने राहिलेली आहे. त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये असं काही वातावरण अजिबात नाही. उलट मराठा समाज हा ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या मागे राहील. आता काही दोन चार लोक असतात जे कोणाच्या पेरोलवर काम करत असतात, जे काही अजेंडा घेऊन चालत असतात, ते चित्र उभं करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु मराठा समाज हा भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा राहील. कारण मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीस साहेब किंवा शिंदे साहेब यांनी जेवढ्या संवेदनशीलतेनं प्रामाणिकपणे विचार केला एवढा यापूर्वी कधीच कुणी केला नाही.
तुम्हाला हम्म
राहिला प्रश्न ओबीसींचा. ओबीसींच्या बाबतीत तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट भूमिका घेतली, मोदी साहेबांनी भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यावर मोदी ओबीसी समाज तर एक गठ्ठा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या मागे राहील. मराठा नव्हे, ओबीसी नव्हे, तर सर्व समाज बांधव हे सरकार अठरा पगड जातींना एकत्रित घेऊन काम करतंय. त्यामुळे देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास आहे, शिंदे साहेबांच्या, केंद्रातल्या मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास आहे, कारण गरिबाच्या कल्याणासाठी सर्वांगीण विकासाचं काम हे सरकार करतंय. त्यामुळे मराठा समाजही आमच्या मागे राहील, ओबीसी तर आहेच, आणखी इतर अठरा पगड जाती धनगर समाजासह त्या ठिकाणी आमच्या सोबत राहतील याच्याविषयी आमच्या मनात तीळमात्र शंका नाही, संदेह नाही. येणाऱ्या काळात आपल्याला ते दिसून येईल.
तुम्हाला कल्पना आहे भाऊ, तुम्ही विरोधी पक्षनेते राहिलेला आहात, तुम्हाला याची पूर्ण कल्पना आहे की ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये कायदेशीर अडचणी आहेत आणि त्या कायदेशीर अडचणी असताना सुद्धा सगळे सोयऱ्यांना द्या, सरसकट द्या, या मागण्या सुद्धा कायदेशीर चौकटीत न बसणाऱ्या मागण्या होत्या. मात्र या अवास्तव मागण्या मुख्यमंत्र्यांनी मान्य करून एका प्रकारे चूक केली आणि त्याचा हा परिपाक आहे.
ना, मुख्यमंत्र्यांनी मागण्या त्या अवास्तव मान्य केल्या नाहीत. आपण बघाल तसं पाहिलं तर कुणबी नोंदी गतीनं तपासल्या आणि कुणबी नोंदी असलेल्यांना आरक्षण द्याय होतच ना, वेगळं काय त्याच्यात नवीन नव्हतं.
हो,
आता सगळे सोयऱ्यांचं असेल तर ज्यांची सोयरीक झाले त्यांच्या कुणबीचा ट्रॅक जर बघितला तर त्या ठिकाणी त्यांना आरक्षण द्यायला हरकत नाही. त्याच्यामुळे काय फार वेगळं सरसकट द्यायचं अशी भूमिका सरकारची नाहीये आणि त्यांचं सरसकट मागणी आहे तिथं मान्य करताच येणार नाही, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. कारण असं दुसऱ्याच्या ताटातलं काढून देण्याची आपल्या महाराष्ट्राची परंपरा नाही, बरं त्याला कायदेशीर आधार नाही आणि म्हणून कायद्याच्या चौकटीत जे बसतं ते या ठिकाणी सरकारने दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. अभिजित, झोपलेल्याला जागा करता येतं, झोपले झोपेचं सोंग केलेल्याला जागा करता येत नाही. आता मराठ्यांना सोयी सुविधा दिल्या, सवलती दिल्या, दहा टक्क्याचं आरक्षण दिलं, आता विषय कुठला राहिलाय? बरं राहिला असेल सरकार तयार आहे, परंतु आता आम्हाला टार्गेट कसं करायचं सरकारला, देवेंद्रजींना टार्गेट करायचं, हा आमचा उद्देश सफल होत नाही, ते खरं दुखणं आहे. आणि राज्यातल्या मोठ्या नेत्यांचं, महाविकास आघाडीतल्या नेत्यांचं हेच दुखणं आहे. मग आता आली रे बाबा संधी चांगली, जरांगेच्या खांद्यावर बंदूक ठेवा, आपलं इप्सित साध्य करा. परंतु जनता दुधखुळी असं त्यांना वाटतं. आतापर्यंत दोन लोकांना गंडवलं, फसवलं, आता जनता सुज्ञ आहे.
तुम्हाला अजून एक आरोप सकाळी आम्ही ज्यावेळेला बोलत होतो आघाडीच्या नेत्यांशी, तर म्हणाले की हे सरकारमधल्या श्रेयवादाची लढाई आहे, त्याच्यातून हे सगळं चालू आहे, कारण दोन उपमुख्यमंत्री काहीच बोलत नाहीत आणि एकटे मुख्यमंत्री ज्या आंदोलनाबद्दल मराठा समाजाबद्दल बोलतायत, ह्या श्रेयवादाच्या लढाईतून देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलं जाते, त्याच्याशी आमचा संबंध नाही असं म्हणतात.
नाही नाही, आपण बघाल आजही एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आमदारांनी सुद्धा स्पष्ट भूमिका मांडलेली आहे आणि त्याच्यामुळे आपण बघाल की श्रेयाच्या लढाईसाठी आपापसात कुठल्याही प्रकारचा वाद नाही. एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा हे एकत्रितपणे महाराष्ट्राच्या विकासासाठी एकत्र आलेत आणि त्यांना नीट माहीत आहे की जर अशा प्रकारचे आपसात मतभेद आणि मनभेद झाले तर महाराष्ट्रातल्या जनतेला ते आवडणार नाही, याची जाणीव तीनही नेत्यांना आहे. त्याच्यामुळे ते एकत्रित आहेत, श्रेयासाठी वाद नाही. मराठा आरक्षण सुद्धा तिघांनी एकत्रितपणे विचार विनिमय करून दिलेला आहे.
एक प्रश्न विचारतो भाऊ तुम्हाला, हा प्रश्न सातत्यानं गेले काही दिवस विचारला जातोय. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जातं त्यावेळेला काही मोजकी लोक बोलतात, त्याच्यामध्ये तुम्ही असता, प्रसाद लाड असतात, आणखी एक दोन नेते असतात, मात्र मात्र नितेश राणे असतात, बाकी लोक असतात, पण मात्र ज्या नेत्यांना ऍक्च्युअली देवेंद्र फडणवीसांसोबत आल्यानंतर बऱ्यापैकी सत्तेचा लाभ मिळाला, किंवा आपण उदाहरणार्थ आपण घेऊया की इथून आपण पुण्याला गेलो तर राहुल कुल आहेत, हर्षवर्धन पाटील आहेत, राणा जगजितसिंग पाटील आहेत, रणजितसिंग मोहिते पाटील आहेत, अभिमन्यू पवार आहेत, विखे पाटील कुटुंब आहे, ही एवढी मातब्बर मंडळी आहेत.
नितेश राणे असतात.
मात्र देवेंद्र फडणवीसांना ज्याला मराठा समाजाकडून टार्गेट केलं जाते त्यावेळेला ही सत्तेच्या परिघात असलेली मंडळी काहीच का बोलत नाहीत आणि मोजकीच नेते याच्याबद्दल का पुढे येतात, ह्या लोकांना का नाही?
नाही, मला वाटतं अभिजित यामध्ये ते मुद्दाम बोलत नाहीत अशातला भाग नाही आणि बरेच नेते आपापल्या ठिकाणी जिल्ह्यात बोलतही असतात, प्रसार माध्यमात सफिशियंट त्या ठिकाणी त्यांना वाव मिळतही नसेल, परंतु कधी कधी काय होतं, काही स्वयंस्फूर्तीने बोलतात.
हम्म हम्म
कधी कधी लोकांना वाटतं आम्ही एखादी भूमिका मांडली तर नेतृत्वाचं काय म्हणणं आहे, नेतृत्वाची आयडिओलॉजी काय वगैरे, अशा थोड्याशा बुजलेल्या अवस्थेत जे म्हणजे आपण बोलतो ना बुजलेल्या म्हणजे विजलेल्या नव्हे, तर म्हणजे नेमकं काय करायचं एवढ्या संभ्रमावस्था त्या ठिकाणी होती.
हो विजलं, बरोबर, संभ्रमावस्था.
बाकी निर्विवाद महाराष्ट्रातले शंभर टक्के भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी आणि नेते देवेंद्रजींच्या मागे आहेत. कुठेही अशा प्रकारचं आपल्याला जे वाटतं कोण बोलले कोण बोलले नाहीत, आपण आता बघाल आज तर आमची मीटिंग झाली, आता आमच्या नेत्याकडे बोट दाखवून बघा, तुम्ही एक बोट दाखवलं तर समोरून दहा बोटं तुमच्याकडे त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं प्रतिकार करायला येतील.
कारण आता देवेंद्रजी शांत होते, त्याच्यामुळं कार्यकर्ते थोडे संभ्रमात होते. परंतु आता आमच्या सर्वोच्च राज्याच्या नेत्याला खालच्या पातळीवर बोलाल तर एवढं पण आम्ही काही दुधखुळे नाही ना, एवढे सहनशील नाही आहोत आम्ही.
काय ठरलं बैठकीत? देवेंद्र फडणवीस कालच्या सगळ्या त्या जरांगेंच्या विधानांबद्दल त्यांचं काय भावना आहे? तुमचं बोलणं झालं असेल बैठकीमध्ये, त्यांनी काय मार्गदर्शन केलं, आमदारांची काय भूमिका आहे?
नाही, हे बघा, देवेंद्रजी हा अत्यंत सहनशील असा नेता आहे, संयमी नेता हे त्यांच्या राजकारणातले एक वैशिष्ट्य आहे. आणि त्यांच्या स्वभावाप्रमाणे राज्याचे गृहमंत्री असताना सुद्धा, खरं म्हणजे लाठीचार्ज नंतर त्या खात्याचा मंत्री कधी दिलगिरी व्यक्त करत नाही. जे सैन्य असतं पोलीस, त्या पोलिसांसंदर्भात त्या ठिकाणी भूमिका घेत असताना सुद्धा वातावरण खराब होऊ नये म्हणून त्या ठिकाणी आंदोलकांना सहानुभूतीच दाखवली. आणि त्याच्यामुळं नेतृत्व संयम संयमी आहे, सहनशील आहे. याचा अर्थ जर कोणाला वाटत असेल की कार्यकर्ते गप्प बसतील तर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, आमदारांनी सांगितलं, साहेब आता आम्ही गप्प बसणार नाही, आपण आम्हाला आवरू नका, तुमच्यावर आता यापुढे चिखलफेक केली किंवा जाणीवपूर्वक जर प्यादा म्हणून वापर कोण करत असेल तर त्या वापर करणाऱ्यालाही आणि प्यादा बनणाऱ्यालाही आम्ही सोडणार नाही.
म्हणजे उद्यापासून जर त्यांच्याकडून काही आरोप झाले तर त्याला ठाम प्रत्युत्तर द्यायची भूमिका घेतली, त्याच्यामध्ये कुठली कसूर नाहीये,
शंभर टक्के अजिबात कसूर नसणार आहे. कारण खोटं परसेप्शन लोकांसमोर क्रिएट करण्याचा प्रयत्न केला तर आमचं तर उघड सत्य आहे. सवलती सोयी सुविधा दिल्यात, दहा टक्के आरक्षण दिलंय, देवेंद्रजींनी मराठा आरक्षण दिलं होतं, आता शिंदे सरकारने दिलंय. मग एवढं सगळं झाल्यावर आरोप करणार असाल तर काय तुमची पूजा करणार का आरोप केलेत तरी?
आता मराठा समाजाला तुम्ही काय सांगाल? कारण त्यांच्या मागे पण बऱ्यापैकी मराठा समाज एकवटलेला दिसतोय, त्यांच्या मागे एक समूह शक्ती निर्माण झालेली दिसते. त्या मराठा समाजाला पण समजून सांगणं, कन्व्हिन्स करणं ती पण गरजेची बाब आहे. त्यांना काय सांगाल?
ना, आम्ही आम्हीही लाखोचे मोर्चे निघाले त्यावेळेला पक्षापलीकडे जाऊन सर्व पक्षाची लोक मराठा समाजाच्या आंदोलनात होती.
विशेषतः मराठा तरुणांना काय सांगायचं तुम्ही?
आताही या ठिकाणी जरांगेंचं जे आंदोलन आहे त्यात आम्ही पक्षीय अभिनिवेश न आणता सगळे त्या आंदोलनात सहभागी होतो. कुठेही डिस्टर्ब आंदोलन केलं नाही, समर्थनच केलं. परंतु आता विषय संपला असताना किंवा राहिलेल्या काही गोष्टी असतील त्यावर सरकार सकारात्मक असताना केवळ राजकीय सूड भावनेनं जर कोण काही करत असेल तर माझी मराठा समाजाला नम्र विनंती आणि आव्हान असेल की अशा प्रकारच्या षडयंत्राला बळी पडू नका.
मराठा समाज हा शिक्षित आहे, समज असणारा आहे, खरं खोटं मराठा समाजाला कळतं, तरुण पिढी तर सुशिक्षित आहे आणि त्याच्यामुळे सरकार आपलं आहे, सरकार तुमचं आहे. तुम्हाला जे जे म्हणून सरकारच्या वतीनं हवंय ते देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. एकनाथरावजी शिंदे स्वतः मुख्यमंत्री आहेत. देवेंद्रजी ज्यांनी मराठा आरक्षण अभ्यास पूर्ण दिलं त्या सरकारमध्ये आहेत. त्याच्यामुळे आपण त्या ठिकाणी विश्वास ठेवा. आणि आता आतापर्यंत आपण आरक्षणासाठी असलेल्या लढ्यात होतात, आता जरांगेचे जे सुरू आहे ते त्यांना कोणतरी महाविकास आघाडीचे नेते प्याद म्हणून वापर करतायत, याला बळी पडू नये अशी माझी नम्र विनंती, आव्हान असेल. मी तर मराठा समाजाला सांगेन की आपण एक व्यासपीठ तयार करून हे खरं खोटं ज्या काही समाज बांधवांच्या मनात त्या ठिकाणी कन्फ्युजन असेल ते दूर करण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे आणि मराठा समाज संघटित आणि सामर्थ्यशाली असाच राहिला पाहिजे.
निश्चितपणे. तर हे होते प्रवीणभाऊ दरेकर, गटनेते आहेत विधान परिषदेमधले आणि त्यांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे की यापुढे जर कुणीही देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल जर मनोज जरांगे पाटील किंवा त्यांच्या समर्थकांनी आक्षेपार्ह वक्तव्य केली तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. मराठा समाजाच्या तरुणांना त्यांनी आवाहन केलंय की विषय समजून घ्या, जितकं शक्य आहे सरकारनं तेवढ्या सगळ्या सोयी सुविधा तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हे आरक्षण टिकवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. प्रवीण भाऊ, आपण वेळात वेळ काढून मुंबई तकशी बोलला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
कॅमेरामन प्रवीणसह अभिजित, Mumbai Tak.